ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार व गुरुवारसोबत आज प्रदोष देखील आहे. तर आता प्रदोषची माझी संध्याकाळची पूजा झालेली आहे. तर दिवसभरामध्ये मी जे काही थोडंफार शूट करून ठेवलेले ते मी आता इथून पुढे लावणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे सकाळी माझी आता आंघोळ वगैरे आवरून झालेली आहे. एक महिन्याभरापासून आमचं वॉकला जाणं थोडंसं म्हणजे टाळाटाळ होते. एक दिवस जातो आहे, दोन चार दिवस घरी थांबतो आहे. आजही तेच झालं. मी त्यांना उठवलं सकाळी वेळेवर पाचला, पण त्यांना उठावंसंच वाटत नव्हतं. तर मग मी घरातच थोडंसं स्ट्रेचिंग वगैरे एक दोन आसनं केली आणि वीस ते पंचवीस मिनटात एक्सरसाइज संपवली. आज प्रदोष व गुरुवार असल्यामुळे मी आता उंबरठ्याला आधी हळदीलेपण करून घेते. नेहमी मी दुपारी करते सर्व कामं वगैरे आवरून झाल्यावर, पण आज आटी आधीला सुट्टी आहे आणि त्याचा टिफिन पण नाही आहे आणि सकाळी लवकर उठणं झालेलं आहे, तर त्यामुळे मी आता सकाळीच करून घेते. आधी मी गोमूत्र व गुलाबजल टाकून उंबरठा स्वच्छ पुसून घेतला होता. आता मी हळदीमध्ये परत गोमूत्र व गुलाबजल टाकून थोडंसं पाणी टाकून कालवून व्यवस्थित आता उंबरठ्याला लावून घेते. दर गुरुवारी मी तसं स्वामीचरित्र सारामृतही वाचून घेते. मला जसं जमेल तसं एकाच वेळेला बसून किंवा मग दिवसभरातून थोडे थोडे अध्याय करून. आणि ज्यांना बसायला त्रास होत असेल किंवा ज्यांना नाही जमत एकाच वेळेस किंवा एका दिवसात, तर त्यांनी रोजचे तीन अध्याय जरी वाचले तरी काही हरकत नाही. आता मी उंबरठ्याची पूजा करून घेतली व रांगोळी काढून घेते आता. तर रोज दारासमोर बऱ्याच जणी काढतही असतील, पण ज्या नाही काढत त्यांच्यासाठी सांगते की लहान छोटी जरी काढली तरी चालेल, पण रोजच्या रोज रांगोळी काढून घ्यायला हवी. कारण रांगोळी काढल्यामुळे बाहेरची नकारात्मकता बाहेरच थांबते, आत प्रवेश करत नाही. व असं म्हणतात की घराचा उंबरठा व बाहेरची बाजू जर स्वच्छ असेल तर लक्ष्मी तिथे हसतमुखाने प्रवेश करते. तर थोडासा वेळ काढून करायला काहीच हरकत नाही मला तरी वाटतं. व ज्या माझ्या मैत्रिणी ऑफिस गोईंग किंवा मग बिझी असतात, खूप काही कामात असतात, काही कामं असतं घरातल्या घरात, कोणी काहीतरी छोटे मोठे उद्योग करत असतात, तर त्यांच्यासाठी ते बघा रांगोळीचे साचे मिळतात छोटे, तसे तुम्ही मागून घेऊ शकता. त्याच्यामुळे भरपूर तुमचं काम सोपं होईल व दोन मिनटात रांगोळी काढून होईल.
समोरून बघणाऱ्यालाही छान वाटते असं रांगोळी वगैरे काढून छान सजवलेला उंबरठा. आज माझ्याकडे फुलं नव्हती मागवलेली मी आदल्या दिवशी आणि माझे कुंड्याही सगळ्या आता खाली करून ठेवलेल्या आहे. तुम्हाला माहिती असेल मागच्या व्हिडिओमध्ये माझं चेक करा. गॅलरी पॅक करायची होती आम्हाला, त्यासाठी मी सगळी झाडं वगैरे वर नेऊन ठेवलेली आहे. बरेच झाडं व्यवस्थित जगत नव्हते, खूप जुनी माती असल्यामुळे ते आता खाली करून ठेवले सगळे माती वगैरे काढून. आता मी आधी आणि त्याच्या बाबांसाठी मला उपवास असल्यामुळे त्यांचा नाश्ता बनवून घेते आता. आधीला ढोकळा सॉससोबत खायला आवडतो, तर तो बनवून घेते मी आता. तो घरी आहे, रोजच्या रोज त्याला नाश्ता वगैरे होत नाही, तो निघून जातो. आमचा नाश्ता बनवते मी तोपर्यंत त्याचं टिफिन घेऊन स्कूल लवकर असतं त्याचं. तर सकाळी उठल्यानंतर उंबरठा पुसायच्या आधी मी गॅसची शेगडी व किचन ओटा गोमूत्र व फिनाईल टाकून पुसून घेते, तोही स्वच्छ. आणि तिकडे साईडला तुम्हाला दिसत असेल सिंकजवळ मी एक पेपर ठेवलेला आहे, तो मी रोज तसा तिथे ठेवून घेते. कारण काय होतं ना, आपण जे काही भाज्या वगैरे कट करतो त्यांचे ते देठं निघालेले असतात किंवा साली निघतात, तर ते इकडे तिकडे किचनवर उडतात किंवा मग सिंकमध्ये जाऊन अडकतात. त्याच्यापेक्षा मी तो एक पेपर केलेला आहे, चहाचं ते हे असतं तेही मी त्याच्यात काढून घेते आणि सगळे जे काही घाण निघते ते मी त्याच्यावर जमा करते व लास्टला सगळं आवरून झाल्यावर ते तसंच गोळा करून डस्टबिनमध्ये इझिली टाकता येतं, इकडून तिकडून सामान नाही गोळा करावा लागत. इथे मी पाणी उकडायला ठेवलं आहे आता व एका छोट्या ताट आहे माझ्याकडे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि हे ढोकळ्यांचं मी प्रीमिक्स बनवून आणलं आहे आईकडनं, त्यात मी थोडंसं तेल घालते आणि आता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून डायरेक्टली ठेवायचं काम आहे, त्यात काहीच टाकायची गरज नाही आहे. आणि तेल मी ह्यासाठी घातलं की ते आधी पाण्यावाला ढोकळा खात नाही, सुका ढोकळा आवडतो त्याला, मग त्याच्यामुळे तो असं घशात अडकायला नको म्हणून थोडंसं तेल घालते मी. आणि कोणाकोणाला किचनमध्ये दोन दोन मिनटात हात धुवायची सवय त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. याआधी मी माझं एक माझं सध्याचं मॉर्निंग रुटीन म्हणून एक व्लॉग शेअर केलेला आहे, तोही चेक करा. व मी एक आता डिटेल मॉर्निंग रुटीनचा व्लॉग लवकरच घेऊन येईल. आपला ढोकळा शिजून होतो तोपर्यंत मी कोथिंबीर व हिरवी मिरची आता इथे स्वच्छ धुवून कट करून घेते.
दहाच मिनिटात हा ढोकळा बनवून तयार होतो. इथे आता आपला ढोकळा शिजून झालेला आहे. मी सुरीने चेक करून घेते आधी, क्लीन आलेली आहे सुरी आपली. आता मी थोडं गार झाल्यावर त्याला दुसऱ्या मोठ्या प्लेटमध्ये शिफ्ट करून घेते, ज्यामुळे तडका व्यवस्थित देता येईल व कट पण व्यवस्थित करता येईल आपल्याला. इथे मी तडका पॅन आता धुवून गरम करायला ठेवला आहे. आता ढोकळा कट करून घेते. आता कट केलेल्या ढोकळ्यावर मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर पसरवून घेते. इथे तडका पॅनमध्ये मी आता तेल घेऊन जिरे, मोहरी व कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालून व्यवस्थित तडका बनवून घेते आता. आता तो तडका मी आपल्या ढोकळ्यावर सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेते. आधी पण उठला, त्याचा ब्रश वगैरे झाला आहे.
सगळा ढोकळा मी आता साईडला काढून घेतला आहे. उपवासाच्या दिवशी काय ना, मला नेहमी असं वाटत असतं की माझा उपवास मोडेल मोडेल. मी प्रत्येक भांडं, इवन ग्लाससुद्धा जेवढ्या वेळेस पाणी पिते तेवढ्या वेळेस दोन दोनदा धुवून पाणी वगैरे पिते. आणि आता मी सगळं किचन एकदा क्लीन करून घेतलं त्यांचा ढोकळा झाल्यानंतर. मग नंतर आता चहा करणार आहे. आता मी एका साईडला दूध तापवायला ठेवलं आहे, एका साईडला आता चहा बनवून घेते. गुळाचा चहा बनवते मी. आणि मी मागच्या व्हिडिओतही सांगितले, चहा मी रोज असा नाही घेत, कधी कधी उपवासाच्या दिवशी किंवा मग एका आठ दहा दिवसातून एकदा असा चहा मी बनवतो. इथे आता चहा उकडून झालेला आहे. गुळाचा असल्यामुळे मी आधी पूर्ण चहा उकडून घेते व त्याच्यातून बाफ काढून घेते आणि मग त्याच्यात गरम दूध घालणार आहे. माझ्या चहाचा कप आहे, मी आता स्पेशल घेऊन जाणार आहे. बिस्किट ठेवलं होतं म्हणून मी त्या त्या ट्रेमध्ये देखील नाही ठेवला कप. इथे मी प्रदोषच्या पूजेची आता इथे मांडणी करून घेतली, संध्याकाळी तयारी करून ठेवली आहे. व नंतर मग आता आंघोळ वगैरे करून पूजा करून घेते. पूजा झाल्यावर मला संध्याकाळी मंदिरात पण जाऊन यायचं आहे. मी तिकडे रेंटच्या रूमला राहायची तेव्हा रोज जाणं व्हायचं, पण इकडे तसं जवळच आहे, फार काही लांब नाही आहे. पण मध्ये हायवे असल्यामुळे थोडंसं मी अवॉइड करते, कारण मला मी आधीला घेऊन जाते सोबत. तर सोमवार, प्रदोष, शिवरात्री वगैरे असं काही असतं तेव्हा मी जाऊनच येते मंदिरात.
इथे आता माझी पूजा आवरून झालेली आहे, पोथी पण वाचून झालेली आहे. आता मी नैवेद्यासाठी ते खिरीचा प्रसाद बनवून घेते. शेवयांची खीर बनवते मी. मी आधी रव्याची किंवा मग तांदळाची खीर बनवायची, पण मुंबईला गेलेले मी दिवाळीत, तर वहिनीने तिकडे शेवयांची खीर बनवली होती, जी की आधीला खूप आवडली. मग तिथून आल्यानंतर मी तेव्हापासून प्रदोषला, पौर्णिमेला हीच खीर बनवते. आता इथे मी तुपात आता शेवया भाजून घेते आधी, त्यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घालून घेते. आता आपल्या आता शेवया व्यवस्थित भाजून झाल्यावर, सोनेरी रंगावर आल्यावर त्यामध्ये मी दूध घालून घेते. साखरही मी घालून घेतली. आता एक पाच ते सात मिनटं मी खिरीला छान असं शिजून घेतले, उकडून घेतले. त्यानंतर त्यात वेलची पूड घातली आहे. आता नैवेद्य दाखवून देते, नंतर मंदिरातही जायचं आहे. इथे माझा नैवेद्य दाखवून झाला आहे. आणि हो, मला तुम्हाला हे धूपबद्दल सांगायचं होतं. बऱ्याच जणांना माहिती असेल, वापरतही असतील आधी, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी तर त्यांच्यासाठी तर हे जे मी धूप लावलेले हे सम्राणी म्हणून धूप मिळतं, डीमार्टमध्ये तुम्हाला इझिली भेटेल. तर मला खूप आवडलं हे, कारण असं वाटतं त्याच्या वासाने जणू काही घरात हवनच केलेलं आहे. खूप छान आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन.